तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी.
माझं नाव रोहन गवई. आमच्या गणपतीला पंचवीस वर्ष झाले. आमचे गणपती दीड दिवसाचे आहेत. माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा!